कागल सातारा महामार्गाच्या कामाची प्रगती दाखवा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ प्रकल्पग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावून सुविधा द्या सातारा ते कागल महामार्गावरील सहा पदरीकरणाच्या कामाची प्रगती पंधरा सप्टेंबरपर्यंत दिसून न आल्यास संबंधित कंत्राटदारावर कारवाई करून काळ्या यादीत टाकण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिले आहेत या राष्ट्रीय महामार्गाचे काम अत्यंत संतगतीने सुरू असल्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे या महामार्गाचे काम जलद गतीने करून कामाची प्रगती दाखवा अन्यथा कारवाईला सामोरे जा असे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले कागल तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्नांबाबत मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक घेण्यात आली यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा शिंगण कागल राधानगरीचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौकले तसेच कामगार विभाग व अन्य संबंधित अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते कागल फायव्ह स्टार एमआयडीसीतील ओसवाल एम हॅम्राले टेक्सटाईल कंपनी मागील एक वर्षापासून बंद असून कामगारांचे पगार व इतर भत्ते दिलेले नसल्याने आवाहन कामगारांच्या प्रतिनिधींनी केले यावर मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले कामगार विभागाने कामगारांचे हित पाहून गतीने कार्यवाही करावी एफ एम हॅम्रले कंपनीवरील कर्जाच्या बोजाबद्दल बँक व्यवस्थापनाने सरफेसी ॲक्टनुसार कार्यवाही करावी कामगारांना त्यांच्या पगाराची थकीत रक्कम मिळण्यासाठी डीआरटी मध्ये अपील दाखल करा असे सांगून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन मंत्री श्री मुश्रीफ यांनी यावेळी यावेळी दिले दुधगंगा प्रकल्पग्रस्तांच्या वाचणी येथील पुनर्वसित वसाहतीशी संबंधित समस्या मुरगोड येथील सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावरील फुलबांधणे एफ एम हॅम्रेले टेक्स्टाईलच्या कामा कामगारांचे प्रलंबित प्रश्न अशा विविध विषयांचा आढावा त्यांनी घेतला काळमावडी धरणग्रस्तांच्या बाचणी येथील पुनर्वसित वसाहतीशी संबंधित सीमा निश्चित झालेल्या जमिनीचा वाद उद्भवू नये यासाठी पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संबंधित अधिकारी व ग्रामस्थांची बैठक घ्यावी तसेच याची दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे ये यांनी दिल्या अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी फोजले यांनी त्या विषयाच्या सद्यस्थितीबाबत माहिती दिली पोलिस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी कोल्हापूर शहर प्रतिनिधी अमजद इनामदार